भारत अरब देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांची आज नवी दिल्लीत बैठक. तब्बल 10 वर्षांनी होणाऱ्या या परिषदेचं यजमानपद पहिल्यांदाच भारताकडे. व्हेनेझुएलाच्या हंगामी अध्यक्ष गोमेज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. सर्व क्षेत्रांमध्ये भागीदारी आणखी वाढवण्यावर आणि दृढ करण्यावर दर्शवली सहमती. भारतानं उपचारात्मक आरोग्यसेवेच्या दृष्टिकोनापासून सुधारणा करत आता प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेचा दृष्टिकोन स्वीकारला असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांचं प्रतिपादन. AIच्या मदतीनं आर्थिक विकास आणि सामाजिक कल्याणावर चर्चा करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात भारतात जागतिक AI impact शिखर परिषदेचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ नेत्याची निवड करण्यासाठी आज मुंबईतल्या विधानभवनात बैठक. विधिमंडळ पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री पदाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी सरकार आणि भाजपा ठामपणे उभं राहण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याबाबतचा निर्णय त्यांच्याच पक्षानं घेतला पाहिजे, शरद पवार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या विजेतेपदासाठी बेलारुसच्या अरिना सबलेंका आणि कझाकस्तानच्या एलेना रिबाकिना यांच्यामध्ये आज लढत. आणि भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना आज तिरुवनंतपुरम इथं होणार. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत अरब परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची दुसरी बैठक आजपासून नवी दिल्लीत होत आहे. नवी दिल्लीत होणाऱ्या या बैठकीचं यजमानपद भारताकडे प्रथमच आलं असून भारत आणि संयुक्त अरब अमिराती या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवत आहेत. अरब लीग सदस्य राष्ट्र आणि अरब लीगचे महासचिवही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अरब लीगच्या सदस्य देशांपैकी 10हून अधिक परराष्ट्र व्यवहार मंत्री या बैठकीत सहभागी होण्याची अपेक्षा आहे. तब्बल 10 वर्षांच्या अवकाशानंतर ही परिषद होते आहे. याआधी 2016 साली बहारीनला ही परिषद झाली होती. या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी संबंधित अरब देशांचे परराष्ट्र व्यवहार मंत्री भारतात दाखल होत आहेत. अरब लीगचे महासचिव अहमद अबोल घीत नवी दिल्लीत दाखल झाले आहेत. येत्या 2 दिवसात होणाऱ्या उच्चस्तरीय बैठका विविध क्षेत्रातली भारत अरब भागीदारी अधिक दृढ करण्याची कटिबद्धता दर्शवतात, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पॅलेस्टाईन, सुदान आणि कोमोरासचे परराष्ट्र व्यवहार मंत्रीही नवी दिल्लीत आले आहेत.
कतारचे परराष्ट्रमंत्री साद अल मुराईखी, लिबियाचे परराष्ट्रमंत्री एम अल बेर हे देखील परिषदेसाठी दिल्लीला आले आहेत. या पहिल्या बैठकीत सर्व देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांनी अर्थव्यवस्था, ऊर्जा, शिक्षण, माध्यमं आणि संस्कृती अशा प्राधान्यक्रमांची यादी केली होती. या सर्व क्षेत्रांमध्ये सहकार्य अधिक बळकट होण्याची उद्याच्या परिषदेत अपेक्षा आहे. दरम्यान भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांच्या उपस्थितीत काल नवी दिल्लीत भारत अरब देशांच्या वाणिज्य, उद्योग आणि कृषी विभागाच्या प्रमुखांची बैठक झाली. व्हेनेझुएलाचे हंगामी अध्यक्ष डेल्सी एलोइना रॉड्रिग्ज गोमेज यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. व्यापार आणि गुंतवणूक, ऊर्जा, डिजिटल तंत्रज्ञान, आरोग्य, शेती आणि दोन्ही देशांच्या नागरिकांमधील संबंध यासह सर्व क्षेत्रांमध्ये भारत व्हेनेझुएला भागीदारी आणखी वाढवण्यावर आणि दृढ करण्यावर दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. दोन्ही नेत्यांनी परस्पर हिताच्या विविध प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारांचं आदानप्रदान केलं आणि ग्लोबल साऊथसाठी दोन्ही देशांमधील दृढ सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. परस्परांच्या संपर्कात राहण्यावर दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. पर्यटन मंत्रालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या 6 दिवसीय भारत पर्वाचा समारोप आज होतो आहे. 26 जानेवारीपासून सुरू असलेल्या या कार्यक्रमादरम्यान भारतीय संस्कृती आणि नाविन्यपूर्ण वारसा यांचं प्रदर्शन पाहायला मिळालं. यामध्ये प्रजासत्ताक दिनी सशस्त्र दलाचं पथक, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी तयार केलेले चित्ररथ यांनी उपस्थितांचं लक्ष वेधलं. यासोबतच अखिल भारतीय खाद्य संस्कृती, हस्तकला, नुक्कड नाटक यांचीही पर्वणी होती. आजचा हा कार्यक्रम सर्वांसाठी दुपारी 12 ते रात्री 9पर्यंत खुला राहील. भारत पर्वाच्या 6 दिवसांच्या काळात दररोज अंदाजे 35 ते 40 हजार लोकांनी भेट दिली. भारतानं उपचारात्मक आरोग्यसेवेच्या दृष्टिकोनापासून सुधारणा करत आता प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेचा दृष्टिकोन स्वीकारला असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. भारतामध्ये मातांचा मृत्यूदर मोठ्या प्रमाणात कमी होतो आहे. 2014 साली हा दर प्रति लाख जन्मांमध्ये 130 होता, तो आता 88वर पोहोचला आहे. जागतिक स्तरावरील ही सर्वाधिक वेगवान वाढ असल्याचं ते म्हणाले. 2017च्या राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये एकात्मिक आरोग्य सेवेचा उल्लेख केला गेला आहे.
यामध्ये प्रतिबंधात्मक, उपचारात्मक आणि पुनर्वसनात्मक सेवांचा समावेश होतो. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी देशभर 1,81,000 आयुष्मान आरोग्य मंदिराची स्थापना करण्यात आली. याद्वारे 100 कोटी 40 लाख नागरिकांनी सेवा घेतली, असं त्यांनी सांगितलं. प्रत्येक बालक 16 वर्षांचं होईपर्यंत त्याच्या आरोग्याची देखरेख ठेवण्याची खात्री आशा कार्यकर्त्यांमार्फत केली गेली आहे. याशिवाय you win या डिजिटल मंचाद्वारे 2.5 कोटी गर्भधारण महिला आणि 2.5 कोटी बालकांची वेळेवरील आरोग्य काळजी घेण्यात आली असल्याचं ते म्हणाले. भारतात फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रभाव परिषद म्हणजेच AI impact परिषदेची केंद्रीय माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली. 16 ते 20 फेब्रुवारी दरम्यान भारत मंडपम इथं होणाऱ्या या परिषदेसाठीच्या अजेंडा लीडरशिप रिफ्लेक्शनचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. या परिषदेची व्याप्ती वाढली असून पहिल्यांदाच ग्लोबल साऊथमधल्या देशात तिचं आयोजन होत आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. या परिषदेला उत्तम प्रतिसाद मिळत असून ही आजवरची सर्वात मोठी परिषद ठरेल, असं त्यांनी सांगितलं. 100 देश या परिषदेत सहभागी होण्याची अपेक्षा आहे. 15 देशांचे प्रमुख या परिषदेत स्वतः उपस्थित राहतील. जगभरातल्या उद्योग जगताचे प्रमुखही यात सहभागी होतील, अशी माहिती त्यांनी दिली. 7 सूत्रांवर ही परिषद आधारलेली असेल, ज्यात AIच्या मदतीनं आर्थिक विकास आणि सामाजिक कल्याणावर चर्चा होईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. AI संसाधन सर्वांपर्यंत पोहोचण्यावर भर दिला जाईल, असंही ते म्हणाले.
AI के हार्मफुल इम्पैक्ट के ऊपर जो 7 थीम्स है, 7 चक्र है, उसमें से एक चक्र है safe and trusted AI. Trust को कैसे मेंटेन करें? फॉर एग्जाम्पल, अगर कोई व्यक्ति AI को पूछे कि ये बीमारी है, उसके लिए क्या दवाई खानी चाहिए, अगर AI कोई जवाब देता है तो उसका साथ में सोर्स, यानी किस बेसिस पे AI ने जवाब दिया है, वो भी पता होना चाहिए, तभी एक यूजर उसका प्रॉपर यूज कर पाएगा.
कौशल्य विकास, मनुष्यबळ, विज्ञान आणि संशोधन अशा क्षेत्रात AIच्या सहभागाबद्दलही चर्चा होईल, असं ते म्हणाले. एकूण 500 सत्र या परिषदेत होणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान या परिषदेमध्ये सहभागी होण्याकरता सरकारनं स्टार्टअप्सकडून अर्ज मागवले आहेत. स्टार्टअप व्यासपीठाला अधिक प्रोत्साहन देणं हा या परिषदेचा उद्देश आहे. या परिषदेचा एक भाग म्हणून वेव एक्सतर्फे स्टार्टअप प्रदर्शन कार्यक्रम सादर केला जाणार आहे. याद्वारे देशांतर्गत आणि परदेशी प्रेक्षकांना स्टार्टअप त्याचं उत्पादन दाखवू शकणार आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे विशेष दालनही उघडण्यात येणार आहे. उदयोन्मुख स्टार्टअप यांना आपलं कौशल्य दाखवण्यासाठी हा मोठा मंच मिळणार आहे.
भारतीय रेल्वेनं काल आपल्या नेटवर्कच्या 3 विभागांमध्ये कवच आवृत्ती 4.0 अर्थात स्वयंचलित रेलगाडी संरक्षण प्रणालीचं 472.3 किलोमीटर मार्गाचं जाळं कार्यान्वित केलं. यामुळे रेल्वे सुरक्षा मजबूत करण्याच्या दिशेनं भारतीय रेल्वेनं आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. नव्यानं कार्यान्वित झालेल्या विभागांमध्ये पश्चिम रेल्वेवरील 344 किलोमीटरचा बडोदा विरार, उत्तर रेल्वेवरील 35 किलोमीटरचा तुघलकाबाद जंक्शन ते केबिन पलवल आणि पूर्व मध्य रेल्वेवरील 93 किलोमीटरचा मानपूर सरमतनगर या मार्गांचा समावेश आहे. या कार्यान्विततेमुळे भारतीय रेल्वे उच्च घनतेच्या मार्गांवर रेल्वे गाडीचं संरक्षण, परिचालन सुरक्षा आणि विश्वासार्हता वाढवण्यासाठी स्वदेशी कवच प्रणालीच्या अंमलबजावणीला गती देते आहे. या कार्यान्वयनामुळे एकाच दिवसात तसंच एका महिन्यात कवच प्रणालीचे आतापर्यंत ते सर्वाधिक मार्ग अर्थात किलोमीटरमध्ये कार्यान्वित झाले आहेत. आजच्या समावेशानंतर भारतीय रेल्वेमध्ये कवच आवृत्ती 4.0 एकूण 1306.3 किलोमीटर मार्गांवर कार्यान्वित झाली आहे. यापूर्वी कवच आवृत्ती 4.0 ही 134 किलोमीटर मार्गांवर कार्यान्वित करण्यात आली होती. संयुक्त राष्ट्रांच्या संघटनेमधील सदस्य राष्ट्रांनी त्यांचं योगदान न दिल्यामुळे या जागतिक संघटनेला तातडीच्या निधीची चणचण भासत असल्याची माहिती संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी दिली आहे. सध्या संघटनेकडे असलेल्या निधीनुसार जुलैपर्यंतच नियमित कार्यान्वयन शक्य होणार आहे. त्यानंतर निधीच्या कमतरतेमुळे मोहिमांचं काम अडू शकतं, असा इशारा त्यांनी दिला आहे. संयुक्त राष्ट्रांना सर्वाधिक निधी हा अमेरिकेकडून दिला जातो. मात्र अमेरिकेनं गेल्या वर्षापासून संयुक्त राष्ट्रांसाठीचं आपलं नियमित योगदान देणं बंद केलं आहे. अमेरिकेकडून गेल्या वर्षीचे 219 कोटी रुपये येणं बाकी असून त्यात या वर्षाच्या 76 कोटी 70 लाख रुपये एवढं देणं बाकी आहे. 2025च्या अखेरीस संयुक्त राष्ट्राकडे विक्रमी 156 कोटी रुपये इतकी वसुली होणं बाकी आहे. 2024च्या तुलनेत ही रक्कम दुप्पट आहे. जर ही रक्कम तातडीनं संघटनेला प्राप्त झाली नाही तर 2026 करताचा अर्थसंकल्प सादर करणं शक्य होणार नाही. या अर्थसंकल्पाला 193 सदस्य राष्ट्रांनी सर्वानुमते गेल्या महिन्यात मंजूर केलं आहे, अशी माहिती गुटेरस यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या काल मुख्यमंत्र्यांसोबत तसंच स्वतंत्र बैठकाही झाल्या. पक्षाच्या विधिमंडळ नेत्याची निवड करण्यासाठी आज दुपारी 2 वाजता बैठक होणार आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. या बैठकीत दोन्ही सभागृहांचे आमदार, खासदार आणि प्रमुख नेते उपस्थित राहतील, असं त्यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की सीएलपी की मीटिंग दोपहर के 2 बजे हमारे सारे विधायक, विधानसभा सदस्य, विधान परिषद के सदस्य, पार्टी के सांसद, पार्टी के वरिष्ठ नेता, इनके उपस्थिति में हो जाएगी। इसका जो कुछ हम निर्णय लेंगे, इसके बारे में हम माननीय मुख्यमंत्री महोदय जी को अवगत करेंगे। तो हम सुनेत्रा वहिनी के साथ भी बात करने वाले हैं।
त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. अजित पवार यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्री पदाच्या आणि मंत्रिमंडळातील खात्यांच्या जागांबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पवार कुटुंब आणि पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतर या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल, असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्रीपद लवकरच भरायचं आहे आणि या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा केली असून पवार कुटुंब आणि कार्यकर्त्यांच्या भावनांचा सन्मान राखून लवकरच निर्णय घेतला जाईल, असं पटेल यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारण्याबद्दल पटेल यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्याला उत्तर देताना सुनेत्रा पवार यांना विरोध करण्याचा प्रश्नच नाही, मात्र आम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतरच याबद्दल बोलता येईल आणि याबाबत कोणताही निर्णय पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करून घेतला जाईल, असं त्यांनी सांगितलं.
सुनेत्रा पवार जी का नाम का कोई किसी को विरोध करने का सवाल ही नहीं आता है। केवल केवल पर हम अभी सुनेत्रा पवार जी को मिले, हम बात करें, रिक्वेस्ट करें, उसके बाद मैं आपको कुछ बोलूं तो अच्छा रहेगा। और इसीलिए हमारी, मैंने कहा ना कि जन भावना और हमारी भावना, ये दोनों जोड़ेंगे तो आपको सेम मिलेगी। हमको केवल उनके साथ एक बार बात करने का मौका दीजिए। कोई खाली विधिमंडल जो हमारी डिप्यूटी सीएम की जगह है, ये भरने की जरूरत है, उसको हम केवल जल्दी से जल्दी पूरा करने की प्रक्रिया में है।
विधिमंडळ पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री पदाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निर्णय घ्यायचा आहे. ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी सरकार आणि भाजपा पक्ष म्हणून आम्ही उभे राहू, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते नागपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. अजितदादांचं कुटुंब आणि राष्ट्रवादीच्या पाठीशी आम्ही उभे आहोत, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दोनदा माझ्याशी चर्चा केली. त्या चर्चेत त्यांची पक्षांतर्गत निवड कार्यपद्धती, पर्याय यावर बोलणं झालं, मात्र अंतिम निर्णय त्यांचाच असेल, असं फडणवीस म्हणाले.
कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी. त्यामुळे मी आत्ता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं असेल. माझ्याशी 2 वेळा चर्चा करून ते गेले आहेत. त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे, काय काय ऑप्शन्स आहेत या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल.
अजित पवार यांच्या निधनानंतर अर्थसंकल्प कोण मांडणार या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी अर्थसंकल्पाची भरपूर तयारी केली होती. आता आपण स्वतः लक्ष घालून अर्थसंकल्पाच्या उर्वरित प्रक्रिया पूर्ण करू, त्यानंतर विचारविनिमय करून निर्णय घेतला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लोकांसाठी काम करणारे असे अजित पवार हे सक्षम आणि कामाप्रती कटिबद्ध नेते होते. त्यांना लोकांच्या समस्येची पूर्णपणे जाण होती आणि त्यांना न्याय प्राप्त व्हावा यासाठी ते नेहमी कार्यरत होते. अजित पवार यांची पुढील पिढी निश्चितपणे त्यांचा वारसा पुढे नेतील असा विश्वास ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. ते आज बारामती इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बारामतीचे लोक नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि काम आणि जबाबदारी सांभाळताना अजित पवारही त्यांच्या अपेक्षांना कमी पडले नाहीत. त्यांनी ज्या दृष्टिकोनाने आणि मूल्यांनी सेवा केली त्याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं ते म्हणाले. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याबाबतच्या हालचालींबाबत त्यांना विचारणा केली असता याबाबत काहीही माहिती नाही, तो निर्णय त्यांच्या पक्षानेच घेतला पाहिजे असं शरद पवार म्हणाले. हे सर्व निर्णय मुंबईत होत आहेत, बारामतीत नाही, त्यामुळे त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देणार नसल्याचं ते म्हणाले. अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 जानेवारीला झालेल्या बैठकीमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला होता. दोन्ही पक्षांच्या एकीकरणाबाबतची ही अखेरची बैठक होती आणि त्याबाबत लवकरच पुढील कारवाई होईल असं ते म्हणाले. कुटुंबाचा एक सदस्य म्हणून सुनेत्रा पवार यांना राज्याच्या राजकारणात आणण्याबाबत काही विचारणा झाली का असं विचारलं असता कुटुंबातील कोणत्याही मुद्द्यावर आम्ही एकत्र आहोत, मात्र कुटुंबामध्ये असा कोणताही मुद्दा नसल्याचं शरद पवार म्हणाले. दरम्यान बारामती इथल्या शरद पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांची बैठक सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नुकत्याच झालेल्या अपघाती निधनाचा तपास राज्याच्या गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात CIDकडे सोपवण्यात आला आहे. या अपघातात अजित पवार यांच्यासह इतर चौघांचा मृत्यू झाला होता. पुणे ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. आता पुढील तपास CID करणार आहे.
ठाणे महापालिकेच्या महापौर पदासाठी शिवसेनेच्या शर्मिला पिंपोळकर यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजपच्या कृष्णा पाटील यांनी आपले अर्ज दाखल केले. शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले. भाजपचे आमदार निरंजन डावखरे देखील यावेळी उपस्थित होते. ठाणे महापालिकेतील 131 जागांपैकी शिवसेनेनं 75 आणि भाजपानं 28 जागा जिंकल्या आहेत. तर कल्याण डोंबिवलीच्या महापौर पदासाठी शिवसेनेच्या हर्षाली थविल चौधरी यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजपचे राहुल दामले यांनी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, मनसेचे नेते राजू पाटील आणि अन्य नेते उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या 122 जागांपैकी भाजपनं 50 आणि शिवसेनेनं 54 जागा जिंकल्या आहेत. तर मनसेच्या 7 नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी भाजपाच्या डिंपल मेहता यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजपच्या ध्रुवकिशोर पाटील यांनी अर्ज दाखल केले. मीरा भाईंदरमध्ये भाजपला 95पैकी 78 जागा मिळाल्या आहेत. उल्हासनगर महापालिकेच्या महापौर पदासाठी शिवसेनेच्या अश्विनी निकम यांनी अर्ज दाखल केला, तर उपमहापौर पदासाठी भाजपचे नगरसेवक अमर लुंड यांनी अर्ज दाखल केला आहे. या महापालिकेत शिवसेनेनं वंचित आघाडी, साई आणि अपक्ष नगरसेवकांच्या मदतीनं सत्तेसाठीचा 40 नगरसेवकांचा आकडा गाठला होता. मात्र भाजप आणि शिवसेनेत बैठक होऊन महायुतीचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान पुणे महानगरपालिकेत भाजपा गटनेतेपदी गणेश बिडकर यांची निवड करण्यात आली आहे. राज्यातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राच्या कार्यक्षमता आणि उत्पादकतेत वाढ करून उद्योजकीय वातावरण अधिक व्यापक करण्याच्या उद्देशानं महानिर्यात इग्नाइट कन्व्हेन्शन 2026 या जिल्हास्तरीय कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळांच्या माध्यमातून एक जिल्हा एक उत्पादन आणि निर्यात प्रचालन उपक्रमांद्वारे निर्यातवृद्धीस चालना देण्यावर भर देण्यात येणार आहे. मुंबई उपनगरासाठी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत मुंबईतल्या साकीनाका इथल्या MSME विकास आणि सुविधा कार्यालयात, तर मुंबई शहरासाठी ही कार्यशाळा 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत प्रभादेवी इथल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीत आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळांमध्ये राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध विभागांच्या उद्योगविषयक योजना, उपक्रम, अनुदानं, निर्यात संधी तसंच रोजगार आणि स्वयंरोजगार निर्मितीबाबत सविस्तर माहिती एकाच व्यासपीठावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधान वैज्ञानिक सल्लागार कार्यालयांतर्गत कार्यरत असलेल्या पुणे नॉलेज क्लस्टरनं सलाम बॉम्बे फाउंडेशनच्या सहकार्यानं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एज्यू कॉन्क्लेव्हचं आयोजन केलं होतं. या 2 दिवसीय परिषदेत शिक्षक, धोरणकर्ते आणि स्टेम म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित क्षेत्रातील तज्ज्ञ एकत्र आले आणि भारतातील स्टेम शिक्षणासाठी नव्या आणि व्यावहारिक पद्धतींवर त्यांनी चर्चा केली. या कार्यक्रमात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि शून्य खर्चावर आधारित गेम आधारित शिक्षण यांवरील प्रत्यक्ष कार्यशाळा, भविष्यासाठी सज्ज वर्गखोल्या उभारण्यावर परिसंवाद तसंच उदयोन्मुख शैक्षणिक तंत्रज्ञानावर आधारित प्रदर्शनाचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी साकारलेलं तंत्रज्ञान प्रदर्शन हे या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होतं. मुंबई, पुणे आणि नाशिकमधील 25हून अधिक शाळांमधील 750हून अधिक सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जीवनातील समस्यांवर उपाय सुचवणारे प्रकल्प सादर केले. नागपूर सोलारचे संस्थापक आणि प्रसिद्ध उद्योगपती सत्यनारायण नुवाल यांना केंद्र सरकारनं पद्मसन्मान जाहीर केला आहे. नुवाल यांना नवोन्मेष आणि सामाजिक कार्यातून उद्योग जगतात आपली वेगळी ओळख निर्माण करण्याकरता ओळखलं जातं. रोजगार निर्मिती आणि सामाजिक कार्य यातून राष्ट्र उभारणीत त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. केवळ 10वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या नुवाल यांनी आपली धडाडी आणि दृढनिश्चयातून देशविदेशात वेगळी ओळख निर्माण केली. या पुरस्काराबद्दल त्यांनी कृतज्ञ भावना व्यक्त केली आहे.
ये भारत सरकार ने जो पद्म पुरस्कार दिया है, ये केवल मेरे व्यक्ति मेरे अपने स्वयं के लिए नहीं, बल्कि हमारे पूरी कंपनी के जो 15,000 मेरे सहयोगी हैं, उनके रेगुलर उनके समर्पण और उनके डेडिकेशन की वजह से तथा पूरे परिवार के सहयोग की वजह से ये मुझे ये प्राप्त हुआ.
अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे यांना यावर्षीचा पद्मश्री सन्मान जाहीर झाला आहे. 87 वर्षांच्या बोथे यांनी गेल्या 8 दशकांपासून तुकडोजी महाराजांच्या विचारांचा वारसा पुढे नेत व्यसनमुक्ती, ग्रामस्वच्छता आणि सामूहिक प्रार्थनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं आहे. यासोबतच त्यांनी अनेक अनाथ, निराधार आणि गरीब मुलांच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी घेत त्यांचं आयुष्य घडवलं आहे. तुकडोजी महाराजांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुरुकुंज मोझरी इथं त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
केंद्र सरकारने मला पद्मश्री पुरस्कार जनार्दन बोथे या नावाने जरी दिला असला तरी तो पुरस्कार आहे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या कार्यामध्ये जी मंडळी नव्हती किंवा ज्यांनी आपले जीवन समर्पित करून आज ते नाही आहेत आणि असणारी मंडळी जी आहे ती अत्यंत राष्ट्रसंतांच्या विचाराचा प्रचार करत करत आजपर्यंत इथपर्यंत आपण आलेलो आहोत. हा प्रचार, हा पुरस्कार हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याचा पुरस्कार आहे असं मी समजतो. सर्वांनी जे कार्य केलं प्रचाराचं त्यांचा हा पुरस्कार आहे असं मी समजतो.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात चीनच्या एस ह्यांग आणि बेल्जियमच्या ई मेर्टेन्स या जोडीनं विजेतेपद पटकावलं आहे आणि मिश्र दुहेरी सामन्यात अमेरिकेची ओ गेडेकी आणि जे पियर्स यांची जोडी विजयी ठरली आहे. सोबतच पुरुष दुहेरीचा अंतिम सामना सध्या सुरू आहे. महिला एकेरीचा अंतिम सामना आज भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 2 वाजता सुरू होईल. जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या बेलारुसच्या अरिना साबालेंका आणि पाचव्या मानांकित कझाकस्तानच्या एलेना रिबाकिना या दोघींमध्ये विजेतेपदासाठी लढत होईल. सोबतच पुरुष एकेरीत कार्लोस अल्कराज गार्फिया आणि नोवाक जोकोविच यांच्यात उद्या अंतिम सामन्यात लढत होणार आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना आज तिरुवनंतपुरम इथं होणार आहे. 5 सामन्यांच्या मालिकेत भारतानं आधीच 3 सामने जिंकून मालिका खिशात घातली आहे. हॉलिवूडच्या अभिनेत्री आणि एमी पुरस्कार विजेत्या अभिनेत्री कॅथरीन ओहारा यांचं काल 71व्या वर्षी निधन झालं. शीट्स क्रीक या दूरचित्रवाणीवरील मालिकेमधील त्यांच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक झालं होतं. त्यासाठी 2020 साली त्यांना सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री म्हणून एमी पुरस्कारानं पुरस्कृत करण्यात आलं होतं. तसंच 1990 साली आलेल्या होम अलोन आणि 1992च्या होम अलोन 2 या लोकप्रिय चित्रपटांमध्ये त्यांनी साकारलेली मॅक्युले कल्किन यांच्या आईची भूमिकाही लोकांचं लक्ष वेधून गेली होती. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत अरब देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची आज नवी दिल्लीत बैठक. तब्बल 10 वर्षांनी होणाऱ्या या परिषदेचं यजमानपद पहिल्यांदाच भारताकडे.
व्हेनेझुएलाच्या हंगामी अध्यक्ष गोमेझ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. सर्व क्षेत्रांमध्ये भागीदारी आणखी वाढवण्यावर आणि दृढ करण्यावर सहमती. भारतानं उपचारात्मक आरोग्यसेवेच्या दृष्टिकोनापासून सुधारणा करत आता प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेचा दृष्टिकोन स्वीकारला असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांचं प्रतिपादन. AIच्या मदतीनं आर्थिक विकास आणि सामाजिक कल्याणावर चर्चा करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात भारतात जागतिक AI impact शिखर परिषदेचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ नेत्याची निवड करण्यासाठी आज मुंबईतल्या विधानभवनात बैठक. विधिमंडळ पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री पदाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी सरकार आणि भाजपा ठामपणे उभं राहण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याबाबतचा निर्णय त्यांच्याच पक्षानं घेतला पाहिजे, शरद पवार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या विजेतेपदासाठी बेलारूसच्या अरिना सबालेंका आणि कझाकस्तानच्या एलेना रिबाकिना यांच्यामध्ये आज लढत. आणि भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना आज तिरुवनंतपुरम इथं होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.